नाशिक शहरातून अजून एका बंदुक्याला गुंडाविरोधी पथकाने केले जेरबंद. नाशिक शहरात गेल्या कित्येक दिवसांपासून बंदूक, चॉपर, तलवार, लाकडी दांडके तसेच दगडफेक करणाऱ्या गुंडांवर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने नाशिक पोलिसांनी कडक कारवाई करताना दिसत आहेत. त्यातच नवीन भर म्हणून आज दिनांक सत्तावीस रोजी रोहित मनोज कापकर हा रामवाडी पंचवटी परिसरात राहणारा तेवीस वर्षीय गुंड गंगापूर रोड, कॉलेज रोड परिसरात बंदुकीचा धाक दाखवून दहशत माजवत असल्याचे गुप्त माहिती गुंडाविरोधी पथकातील पोलीस अंमलदार राकेश राठोड यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी आपल्या संपूर्ण टीमसह रोहित कापकरचा शोध घेऊन त्याला जेरबंद केले. रोहित कापकर कडून गुंडाविरोधी पथकाने एक गावठी कट्टा तसेच एक जिवंत काडतूस हस्तगत केल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून दिली जात आहे. आरोपीला पुढील तपासासाठी मुद्देमालासह पंचवटी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.